बालमित्रांनो, पान नंबर एक्केचाळीस, धडा विसावा, प्राणी शोधा. आता पहा, प्राणी शोधा काय केलेलं आहे, तर इथं या ठिकाणी एक शब्द कोड दिलेला आहे. दिसत आहेत का? या चौकटी चौकटीमध्ये अक्षरं दिलेली आहेत सगळी, आणि या सग चौ शब्दकोड्यांच्या भोवती काय दिलेलं आहे, तर प्राणी दिलेले आहेत. मग वाघ, जिराफ, सिंह, ससा, हरिण, हत्ती, गेंडा, माकड आणि कोण आहे ही सुसर किंवा मगर, आहे की नाही. तर असे हे प्राणी दिलेले आहेत. मग आता ह्या प्राण्यांची नावं आपल्याला शोधायची आहेत. मग कशी शोधायची बघूया. आता पहिल्यांदा पाहूया. आता वाघ शोधायचं आहे, तर वा वा शोधत जायचं. वा कुठं आहे? इथं वा आहे. आता घ, वाच्या शेजारी कुठं घ सापडतोय का? इथं खालीच आहे. मग वाघ. मग अशा पद्धतीनं वा घ असं याला गोल करून टाकायचं. वाघ हा प्राणी शोधला. आता वाघ शोधल्यानंतर आता जिराफ शोधायचं आहे. जी शोधायचं. जी कुठे आहे? हा जी, जी, जीच्या पुढंच रा आणि फ, जिराफ असं लिहिलेलं आहे. बघा, म्हणजे हा असाच जिराफ असा शब्द तयार केला आहे, जिराफ या तीन ह्याच्यामध्ये, बरोबर. इथं आता हा सिंह आहे. सिंह कुठं आहे? सिंह पहा इथं सिंह, सिंहच्या खालीच ह आहे, सिंह, बरोबर. मग सिंह याला गोल करायचं, सिंह, शाबास. आता ससा, ससा कुठे आहे? बघा, स इथंच आहे, मग इथंच तयार झाला ससा, ससा. आता कोण आहे हे? हरिण, बरोबर. हरिण शब्द कुठे आहे बघूया. हरिण, हरिण, ह री न, हरिण. हरिणला गोल करायचं. पहा, हरिण. हरिण झाल्यानंतर काय? हत्ती. आता हत्ती हा शब्द शोधायचा. कुठे आहे? ह, आता ह ह इथे ह ती, हत्ती. मग हत्तीला गोल करायचं. हत्ती. आता कोण आहे? गेंडा. गेंडा हा शब्द कुठे आहे? गे, गे आणि डा, गेंडा. गेंडा ह्या शब्दाला गोल करूया. गेंडा. आता गेंडा झाल्यानंतर कोण राहिलं? माकड. माकड. माकड तर पहिल्यांदाच आहे. माकड. माकड शब्दाला गोल करूया. माकड. हम्म. आता कोण राहिलं? माकड झालं. माकडच्या नंतर राहिलं मगर. मगर बघा, मगर इथंच आहे मगर. मगर, मगर. समजलं? अशा पद्धतीनं आपल्याला त्यांची त्यांची नावं शोधली आपण. मग ससा, सशाचं नाव शोधलं. नंतर सिंह, सिंहाचं नाव शोधलं, ठीक आहे नाही. नंतर हरिण, हरणाचं पण नाव शोधून काढलं आपण. हत्ती, हत्तीचं नाव शोधलं. गेंडा नाव शोधलं. नंतर वाघ नाव शोधलं, की नाही, वाघ. आणि मगर, मगरचं पण नाव शोधलेलं आहे आपण, ठीक आहे नाही. इथं अशा पद्धतीनं मगरचं नाव शोधलं. जिराफ, जिराफचं तर नाव इथं शोधलेलं, बरोबर. अशा पद्धतीनं आपण नाव नावं शोधून काढलेले आहेत. समजलं? असंही तुम्ही तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये अशा शब्दकोड्यातली नावं शोधून काढायची आहेत. अगदी हे माकड, अशा पद्धतीनं नावं शोधायची आहेत. ह्याच्या जोड्या नाही लावल्या तरी चालेल, पण नावं तरी शोधून नावाला गोल करा, ठीक आहे.